आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बार्शी तालुक्यातील बाबुळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक, स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी आणि बेसिक इंग्लिश नॉलेज कॉम्पिटिशन मधील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती विमल शिंदे या होत्या. कर्मवीर वाचन संस्कृती बार्शी आयोजित बेसिक इंग्लिश नॉलेज कॉम्पिटिशन या स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेमध्ये एकूण 4200 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना इंग्लिश व्याकरणाच्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजीची आवड निर्माण व्हावी या हेतूनं इंग्लिश व्याकरणावरती आधारित या स्पर्धेचं आयोजन शंकरराव निंबाळकर अध्यापक विद्यालय बार्शी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र जळकुटे आणि संतोष बनसोडे यांनी केले होते. या बेसिक इंग्लिश नॉलेज कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाची विद्यार्थिनी सृष्टी सुनील खुळे हिनं जिल्ह्यातून तृतीय क्रमांक मिळवलाय. तसंच विद्यालयातून पाचवी ते सातवी या लहान गटातून शिवयोग सुनील नेटके यांना प्रथम क्रमांक, तर द्वितीय क्रमांक प्रिया रामराजे गात, तृतीय क्रमांक साक्षी शरद आवारे या विद्यार्थ्यांनी मिळवला. तसेच विद्यालयातून आठवी ते दहावी या मोठ्या गटातून प्रथम क्रमांक वैष्णवी तात्या शिंदे, द्वितीय क्रमांक अर्पिता ज्योतिराम झोंबाडे, तृतीय क्रमांक वैष्णव शिवाजी उकिरडे या विद्यार्थ्यांनी मिळवला. या सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये यश मिळवण्यासाठी विद्यालयातील इंग्रजी विषयाचे शिक्षक धनाजी उकिरडे यांनी उत्कृष्टरित्या मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच याप्रसंगी बार्शी तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चारे येथील सुंदरराव तुपे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाणीवाडी येथील श्यामसुंदर चंद्रहास शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबुळगाव येथील साधना उकिरडे या सर्व शिक्षकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यालयातील माजी विद्यार्थी रोहन रामेश्वर शिंदे आणि अमोल शहाजी शिंदे यांची स्पर्धा परीक्षामधून कृषी सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रशालेमध्ये रामेश्वर शिंदे, प्रमिला तुपे, मुख्याध्यापक प्रदीप कांदे, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय झिने यांनी केले, तर आभार धनाजी उकिरडे यांनी मानले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.